ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर 2024. 9 ते 15 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य वृषभ राशी. मित्रांनो, हा सप्ताह आपली सर्व कामे पूर्ण करणारा ठरेल.
पूर्ण होणारा ठरेल किंवा काही वेगळीच छाप आपली कामावरती राहण्याची शक्यता आहे. म्हणजे कुटुंबामध्ये कामाच्या ठिकाणी सुद्धा एक आपला वेगळा दरारा, वेगळा दबदबा राहील, परंतु त्याचबरोबर कामाची जबाबदारी सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. आणि ही कामाची जबाबदारी वाढल्यामुळे थोडा कामाचा दगदग होणार आहे, कामामुळे दगदग होणार आहे आणि थोडं शारीरिक दगदग सुद्धा त्यामुळे होणार आहे. कारण आहेच तसं की आता कामाचा दगदग वाढलेले, कामाची दगदग वाढले तर तुम्हाला प्रेशर येणार आणि त्या प्रेशर आणि त्या वेळेतच तुम्हाला ती कामे पूर्ण करावी लागणार. मग वेळेचा दबाव असल्या कारणाने ते वेळेत कामं पूर्ण केल्यामुळे थोडंसं शारीरिक बंधन, म्हणजे तुम्हाला नीट झोप नाही किंवा वेळेवर अन्न पाणी नाही, अशा काही गोष्टी घेऊन तुम्हाला थोडासा आजार वाढू शकतो किंवा अशक्तपणासुद्धा या काळामध्ये वाढू शकतो. तर आपला शारीरिक व्यवस्था पाहूनच आपण कामाचा दबदबा किंवा कामाचा दबाव किती ठेवावा, किती करावा हे आपलं आपण ठरवावं. किती गरज आहे त्या कामाची त्यानुसार आपण ते करावं. आता जर आपल्याला पथ्यपाणी सुरू असेल किंवा एखादा आजार असेल आणि त्याच्यावरती पथ्यपाणी सुरू असेल तर ते पथ्यपाणी या काळामध्ये पाळणं खूप गरजेचं आहे. एखाद्या लहान असं ऑपरेशन किंवा काही गोष्टी घडल्या असतील तर त्याबद्दल आपल्याला सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. तर पथ्यपाणी सांभाळणं खूप गरजेचं आहे या सप्ताहामध्ये. कुटुंबामध्ये काही कारणामुळे सतत वादविवाद सुद्धा होऊ शकतो, कारण आपण एखादा चुकीचा शब्द बोलला आहात, एखादा चुकीचा शब्द केलेला आहात, एखादा चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, तुम्ही त्यावेळी चूक मान्य केलेत, परंतु त्या चुकीमुळे पुन्हा पुन्हा काहीतरी गोष्टी घडत आहेत, घडत राहणार आहेत, त्यामुळे कदाचित पुन्हा आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. तर त्याच बाबतीतून कुटुंबामध्ये सतत वादविवाद होऊ शकतो. आपल्या स्पष्ट बोलण्यामुळे, स्पष्ट वक्तेपणामुळे सुद्धा कदाचित कुटुंबाचे वातावरण थोडेसे गढूळ असू शकते किंवा कुटुंबामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण होऊ शकतं. प्रत्येक वेळी स्पष्ट बोलावंच असं नाहीये, किती स्पष्ट बोलावं, कोणापुढे बोलावं याचा सुद्धा आपल्याला सारासार विचार करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण बोलायला स्पष्ट बोलावंच, पण कुठे बोलावं, कधी बोलावं याची सुद्धा मान मर्यादा, काळ हे पाळणं खूप गरजेचं आहे. असं न पाळल्या गेल्यामुळे कदाचित आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. तर किती स्पष्ट बोलावं हे आपलं आपण ठरावं. आणि ह्या गोष्टी घडल्यानंतर पुन्हा काय होतं, आपण थोडं परत पॅनिक होतात, मानसिक त्रास व्हायला लागतो, त्यांनी मला असं का बोललं, त्यांनी असंच का बोललं. पण जेव्हा आपण दुसऱ्याला बोलत आहोत, आपण जेव्हा दुसऱ्याला बोलतो तेव्हा समोरच्या व्यक्तीची काय परिस्थिती होत असेल हे हा जर विचार करून आपण वागलात किंवा आधी वागला असता किंवा वागणार आहात तर त्यानुसार परिस्थिती बदलणार आहे. त्यामुळे किती स्पष्ट बोलायचं ते बघा, त्याच्यातूनच मानसिक त्रास झाला तर होईल, नाही तर हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. खूप साऱ्या गोष्टी घडलेल्या घटनेतून सुद्धा शिकण्यासारख्या असतील आणि पुन्हा चांगल्या गोष्टी आपल्याला करण्यासाठी चांगला वाव मिळू शकतो आणि सुधरू शकतात परिस्थिती सुधरवू शकतात. आणि या गोष्टी आपण आपल्या हातात आहेत. या गोष्टी पुन्हा तेच सांगतो, या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत, आपण करू शकतात, जास्त काही त्रास होणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 11 आणि 15, शुभ अंक असणारे 8 आणि रंग असणारा राखाडी, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे.
दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतोय मित्रांनो, 14 तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा 15 तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे 14 तारखेला, पण 15 तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर 14 तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण 1600 केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरीसुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असं माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, 1600 श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो, म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो, प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो, एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.